नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त मेदूवडा करतो करतोय रव्याचा मेदूवडा, मस्त क्रिस्पी इन्स्टंट, काही झंझट नाही, काही नाही, झटपट होणारा हा मेदूवडा आहे. आपण त्यासाठी साहित्य बघूया. इथं जाड रवा घेतला आहे एक एक वाटी, चवीनुसार मीठ, इथं मिरच्या घेतल्या आहेत, तीन चार मिरच्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे आणि चार पाच पाकळ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चार मिरची आणि तीन चार मिरच्या आणि एक इंच आलं. चिली फ्लेक्स घेतली एक मोठा चमचा. इथं उडदाची डाळ घेतलेली आहे एक चमचा, कोथिंबीर ला लागेल आणि एक सात आठ पानं आपल्याला पानं आपल्याला कढीपत्त्याची लागेल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिरची, आलं आणि लसूण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे त्याची. इथं पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्यात तेल टाकलं आहे, तेल पण छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालूया. मिरची, आलं, लस लसूण हे टाकायचं आहे. चांगले परतून घ्यायचे आहे. मिरची छान परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालूया. उडदाची डाळ घेतली आहे स्वच्छ धुवून, ती घालू. कढीपत्ता घालायचा आहे बारीक चिरलेला. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाले तेलावर. आता मी एक वाटी रवा घेतला आहे जाड, तर त्याला आपल्याला दोन वाटी पाणी लागेल. पाणी घालते, दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर, आणि छान एक उकळी आणून द्यायची आपल्याला एक. तुम्ही इथं पाहू शकता, इथे छान उकळी आलेली आहे पाण्याला. आता रवा घालणार आहे याच्यामध्ये, एक वाटी रवा घालायचा आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे तो.
तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी छान मिक्स करून घेतला आहे रवा. आता आपल्याला एक दोन वाफ घेऊया. आता आपण झाकण काढूया. छान वाफ आली आहे त्याला. आता हे छान मिक्स करून एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मी. छान मिक्स झाले, आता बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे वडे करूया. छान असं गोल राऊंड करायचं आहे, थोडं प्रेस करायचं आहे आणि मधनं असं राऊंड करायचं आहे. या पद्धतीने असे मी करून घेणार आहे. दुसरा पण एक करून दाखवते तुम्हाला. इथं असं होल मारायचं आहे दोन्ही साईडनी. अशा पद्धतीने मी आता सगळे वडे करून घेणार आहे. या पद्धतीने आपले वडे झालेत. आता मी इथं तेल तापायला ठेवले, आता आपण तळून घेणार आहे. तेल पण छान तापले. आता आपण एक एक वडा सोडूया त्याच्यात आणि हे छान तळून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे, खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला. उलटून घेऊया आता एक साईड आणि हे छान गोल्डन ब्राऊन आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही इथं पाहू शकता, इथं आपले सगळे वडे छान असे तेलामध्ये परतून झाले झालेले आहेत. आता मी हे काढते. अशाच प्रकारे मी दुसरे वडे पण छान परतून घेते. अशा प्रकारे आपले मेंदू वडे, रव्याचे मेंदू वडे मेंदू वडे आपले रेडी झालेले आहेत. इथं चटणी केली, पुदिन्याची चटणी केलेली आहे. ही मी चटणी यूट्यूबला माझ्या अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता रेसिपी. तर lnstant रव्याचे मेंदूवडे कसे झाले ते तुम्ही मला कमेंट करून कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.